नमो शेतकरी योजना ही जी महत्वाकांक्षी योजना शेतकऱ्यांसाठी प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांच्या पीएम किसान या योजनेच्या संकल्पनेतून नमो शेतकरी योजना ही जी महाराष्ट्र शासनाने सुरू केलेली एक नवीन योजना आहे, या संदर्भातील नमो शेतकरी योजनेचा तिसरा हप्ता प्रत्येक शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये कधी जमा होणार आहे त्या संबंधी आजच्या व्हिडिओमध्ये माहिती जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी जर आपण माझ्या चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून या संदर्भातील येणारी नवीन माहिती सर्वात अगोदर आपल्यापर्यंत येत राहील. चला तर मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया आणि जाणून घेऊया की नेमकं नमो शेतकरी योजनेचा जो समोरचा हप्ता आहे, तिसरा हप्ता आहे, तो प्रत्येक शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये कधी जमा होणार आहे. तर सर्वप्रथम आपल्याला सांगू इच्छितो, आता सध्या जे हिवाळी पावसाळी अधिवेशन सुरू आहे त्या अधिवेशनामध्ये महिलांसाठी ते शेतकऱ्यांसाठी बऱ्याचशा ज्या नवीन योजना होत्या, बऱ्याच ज्या स्कीम होत्या त्या राबवण्यात आता सुरुवात करण्यात आलेली आहे. अशामध्येच नमो शेतकरी योजनेसंदर्भातील त्यांनी एक नवीन माहिती पारित केलेली आहे की नमो शेतकरी योजनेचा जो तिसरा आणि चौथा हप्ता आहे तो आता सोबत मिळणार आहे. यामधूनच आपल्याला नमो शेतकरी योजनेचे आता दोन्ही हप्ते सोबत म्हणजे एकूण 4000 रुपये प्रत्येक शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये येणाऱ्या 15 ऑगस्टला प्रत्येक शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये वर्ग करण्यात येणार आहे. यामधूनच जे प्रत्येक शेतकरी वर्ग आहे त्यांना त्यांच्या शेतीमालासाठी तसेच त्यांच्या शेतातील मालासाठी मशागतीसाठी याची मोठ्या प्रमाणामध्ये आता आर्थिक मदत होणार आहे. ज्यामधून प्रत्येक शेतकरी राजाला शेतामध्ये खत बी फवारणीसाठी या 4000 रुपयाच्या नमो शेतकरी योजनेचा जो 4000 रुपयाचा हप्ता त्यांना मिळणार आहे, यामधून त्यांना आर्थिक मदत होणार आहे. ज्यामधूनच आता आपल्याला सर्वांना सांगू इच्छितो, पीएम किसान जी योजनेचा 17 हप्ता आपल्या देशाचे प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी वाराणसी येथून जो प्रत्येक शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये वर्ग केलेला होता त्या संबंधी जो येणारा 18 हप्ता आहे तो सुद्धा आता प्रत्येक शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये लवकरच जमा करण्यात येणार आहे. ज्यामधूनच त्याचा फायदा आपल्याला असा होणार आहे की नमो शेतकरी योजनेचे 4000 रुपये तसेच येणारा जो 18 हप्ता आहे पीएम किसान योजनेचा जो 18 हप्ता आहे त्याचे 2000 रुपये असे एकूण जे 6000 रुपये होते ते प्रत्येक शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये लवकरच जमा करण्यात येणार आहे. ज्यामधून आपल्याला शेतीमालासाठी त्याचा आपल्याला शेती मशागतीसाठी त्याची आर्थिक मदत होणार आहे. शेतकऱ्यांसाठी अत्यंत महत्त्वाची आनंदाची बातमी आहे.